नमस्कार, आज आपण नवरात्री स्पेशल रेसिपी पाहत आहोत. तर नवरात्री स्पेशल रेसिपीसाठी मी आज मखानाची खीर बनवणार आहे. तर मखाना म्हणजे हे कमळाचे फूल, तर ह्याची मी रेसिपी बनवणार आहे. तर हेल्दी आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. उपवासासाठी, नवरात्रीच्या उपवासामध्ये ह्याची खीर बनवून खाऊ शकतात. तर उपवासासाठी ही रेसिपी मी बनवत आहे. त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. दूध घेतलेले आहे अर्धा लिटर. थोडेसे केशरचे धागे मी दुधामध्ये भिजवून घेतलेले, ऑप्शनल आहे, असतील तर घाला. आणि ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे मी, त्यामध्ये चारोळी घेतलेले आहे, काजू, मनुका, किसमिस म्हणजे, आणि बदाम घेतलेले आहेत. मी वेलची पूड अर्धा चमचा एवढी घेतलेली आणि साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला आणि 2 चमचे एवढं तूप लागणार आहे. इतकं साहित्य ह्याच्यासाठी. पातेले ठेवलेले आहे, त्यामध्ये तूप न घालता हे पहिले ड्राय रोस्ट करून घ्यायचे, भाजून घ्यायचे, असे कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. 1 कप एवढे मी घेतलेले आहे. एक माणसाच्या हिशोबाने मी ही रेसिपी करत आहे. घरात जर जास्त माणसं असतील तर थोडेसे तुम्ही जास्त घेऊ शकता. आता हे व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत असे मध्यम आचेवर भाजून घ्यायचे, एकदम क्रंची होईपर्यंत. बघा मखाने अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये भाजून होतात. बघा असा हाताने फुटला म्हणजे समजायचं भाजून झालेले. आता हे काढून घ्यायचे. आता हे एका परातीत काढून घ्यायचे प्लेटमध्ये आणि यातले 2-4 असे बाजूला ठेवायचे वरून घालण्यासाठी आणि दुसरे मिक्सरला जाडसर असे भरड काढून घ्यायचे, बारीक पीठ नाही करायचे, जाडसर असे एकदा फिरवून घ्यायचे. बघा मिक्सरला फिरवून घेतलं असं जाडसर, एकदाच फक्त फिरवायचंय आणि असं थोडंफार अख्खं राहिलं तरी काही हरकत नाही. आता पातेल्यामध्ये 1 चमचा एवढं तूप घालून घ्यायचंय. आता तुपावर सगळी ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि थोडीशी परतून घ्यायची. थोडीशी ड्रायफ्रूट ही परतून घ्यायची म्हणजे त्याला टेस्ट पण चांगली येते. आता ही व्यवस्थित परतून घ्यायची, थोडीशी लालसर नाही होऊन द्यायची, अशी मंद आचेवरच थोडीशी क्रंची होईपर्यंत अशी परतून घ्यायची. ड्रायफ्रूट तुम्ही वरूनही घालू शकता, पण थोडीशी अशी परतून घेतली तर त्याला टेस्ट चांगली येते. आता यामध्ये हा मखाना घालून घ्यायचे.
आणि थोडंसं फक्त तुपावर असा परतून घ्यायचंय आणि दूध मी गरम करून घेते. आता ह्यामध्ये गरम दूध घालून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं. आता ह्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची, दुधामध्ये भिजवलेलं केशर घालून घ्यायचंय. साखर आपल्याला शेवटी घालायची आणि थोडंसं जाडसर होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचंय. काही जण दूध उकळवून घेतात आधी आणि मग मखाना घालतात, पण मी थोडा तुपावर थोडासा ड्रायफ्रूट सोबत त्याला परतून घेतला आणि मग त्यावर गरम दूध करून घातलं. दूध थंड घातलं तर मग त्यावर मखाना गरम दूध गरम झाल्यानंतर मखाना घालायचा असतो, पण मी दूध गरम केलेलं होतं म्हणून मी अगोदर ड्रायफ्रूट सोबत मखाना वाटलेला जो होता तो थोडासा ड्रायफ्रूट सोबत परतून घेतला आणि मग गरम गरम दूध अर्धा लिटर त्यावर ओतलं. आता बघा अशा पद्धतीने आता हे आटवून घ्यायचं, थोडंसं जाडसर होईपर्यंत खीर अशी आटवून घ्यायची, जास्त पण आटवायची नाहीये नाहीतर ते घट्ट होऊन जाईल, कारण गार झाल्यानंतर ती अजून घट्ट होते. बघा मस्त अशी उकळी आलेली आहे खिरीला आणि दूध पण आटलेलं आहे. आपल्याला जास्त आटवायचं नाहीये नाहीतर ते खूप घट्ट होईल थंड झाल्यानंतर. आता ह्या स्टेजला आता मी साखर घालून घेते. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालायची आहे, तुम्हाला जितकी आवडत असेल, गोड आवडत असेल तर गोड जास्त घाला आणि जर तुम्हाला गूळ घालायचं असेल तर गॅस बंद करून गूळ घाला. नाहीतर बघा साखर घातल्यानंतर ही खीर थोडीशी पातळ झाली. मग आता ही थोडीशी अजून आटवून घेऊया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच मी व्हिडिओ बनवत आहे, तशा पद्धतीने तुम्ही रेसिपी पाहून व्हिडिओ बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा की रेसिपीज कशा झाल्या. आता ही खीर आता तयार झालेली आहे. बघा मस्त अशी मखाण्याची खीर तयार झालेली आहे. बघा आता ही इतकीच पातळ ठेवायची आहे, कारण ती थंड झाल्यानंतर घट्ट होणार. आता मी ही बाउलमध्ये काढून घेते.